नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजची तारीख आहे दोन मे दोन हजार चोवीस, वार आहे गुरुवार आणि आता आपण बारामतीचा संपूर्ण गाय बाजार पाहणार आहोत. तर बाजारभाव पाहण्यापूर्वी जे कोणी चॅनलवर नवीन असतील त्यांनी पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे घर बसल्या तुम्हाला गायींचे गायींच्या बाजारांचे चालू अपडेट्स मिळत राहतील. आणि ज्यांना कोणाला आपली गाय म्हैस विकायची असेल त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आपलं नाव, गाव आणि गायीचा व्हिडिओ टाका. फ्रीमध्ये तुमची जाहिरात लाखो लोक- लोकांपर्यंत पोहोचवली जाईल. तसेच खरेदी करायची असेल तरी पण करू शकता, कारण आठवड्याला जवळपास वीस पंचवीस गायी मी अपलोड करत असतो. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पाहू शकता मित्रांनो, काळी बांडी एच एफची गाय आहे. तर ह्याची आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. किती वेळा खाली होणार आहे? दुसऱ्या हाताला. काय किती पिल्या मागच्या हाताला? बावीस लिटर. काय किंमत सांगता?
तुझं एक पाच सांग.
एक पाच. किती पण होईल फायनल?
फायनल पंच्याण्णवला पाहिजे.
पंच्याण्णवला. काय मागणी काय झाली का नाही?
मागतात नव्वद.
कितीला? नव्वदला. नंबर सांगा आपला.
अठ्ठ्याण्णव बावीस सत्त्याण्णव एकोणचाळीस छप्पन.
अठ्ठ्याण्णव बावीस सत्त्याण्णव एकोणचाळीस छप्पन. गाव कोणतं?
सांगवी बारामती.
सांगवी बारामती. तर पाहू शकताय काळी भांडी एच एफ ची गाय आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. गाय कच्ची आहे, लागल्यानंतर अजून चांगली दिसेल. किती आणले होते तुम्ही?
चार आणले होते.
चार आणले होते. ही दिली का?
दिली.
कितीला दिली? कस झाला हिचा व्यवहार?
एकाहत्तर.
एकाहत्तरला दिली. पहिला रोज आहे, पहिला रो कालवडा आहे मित्रांनो, चार दात, एकाहत्तरला हिचा व्यवहार झाला. तर आता दुसरी गाय आपण कव्हर करू. होय, तर पाहू शकता मित्रांनो, पंधरा दिवस पहिला रोज आहे ना? दाताला कसं आहे? काय सांगताय की मग?
नव्वद हजार.
नव्वद. किती पर्यंत होईल फायनल?
ऐंशी.
ऐंशी ला. काय नंबर सांगा बरं आपलं.
सत्त्याण्णव सदुसष्ट वीस बेचाळीस त्र्याऐंशी.
सत्त्याण्णव सदुसष्ट वीस बेचाळीस त्र्याऐंशी.
बेचाळीस त्र्याऐंशी.
गाव कोणता आपलं?
भवानगर.
पावननगर. व्यापारी आहे का शेतकरी आहे आपलं?
व्यापारी.
व्यापारी आहे का? नाव काय आपलं? चंद्रकांत बबन खंडागे. तर किंमत पण व्यवस्थित सांगितलेली आहे मित्रांनो. काय बांडी एच एफ ची गाय ऐंशी हजार म्हणतायत फायनल, परंतु समोर समोर आल्यानंतर कमी जास्त होईल. तर पाहू शकता मित्रांनो, गाभण चेकचे आहे, चार महिन्याची गाभण चेक. तर साळात वगैरे अंतर आणि दहा अकरा लिटर दूध दिवसाचा आहे. तर दाताला कसं आहे?
सहा
सहा दात आहे. काय किंमत सांगताय?
पन्नास.
पन्नास हजार. किती बंद होईल फायनल? व्यवहाराला आल्यानंतर समोर समोर कमी जास्त होईल. तर दहा अकरा लिटर दूध आहे चालूला आणि चार महिन्याची गाभण चेक आहे. गाव कोणतं?
खंडच बारामती.
नंबर सांगा.
शहाण्णव तेवीस चारशे दहा सातशे दहा.
शहाण्णव तेवीस चारशे दहा सातशे दहा. बर ठीक आहे.
गाभण. तर चार महिन्याची गाभण चेक आहे ही पण मित्रांनो गाय. ज्यांच्या पार्ट्या,गाभण चेक साठी कमेंट येतात त्यांच्यासाठी गाय आपण कव्हर करतो. मामा, चार महिन्याची गाभण आणि दूध किती आहे?
आठ
आठ लिटर. काय किंमत सांगताय?
पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजार. किती पण होईल फायनल?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस. नंबर सांगा आपला.
त्र्याऐंशी एक्क्याऐंशी.
त्र्याऐंशी एक्क्याऐंशी झिरो तीन एकोणीस झिरो एक.
झिरो तीन. एकोणीस. झिरो एक.
गाव कोणतं?
खामगळवाडी.
खामगाववाडी, तालुका इंदापूर, बारामती तालुका बारामती, जिल्हा पुणे. तर शेतकरी आहे, व्यापारी आहे आपण?
व्यापारी.
व्यापारी आहे. नाव काय आपलं?
संजय शिंदे.
संजय शिंदे. ठीक आहे, पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. चार महिन्याची गाभण चेक, पंचेचाळीस हजार किंमत. ठीक आहे. तर ही पण मित्रांनो त्यांचीच गाय आहे, दुधावली आहे. किती लिटर दूध आहे?
नऊ.
हिची काय किंमत?
पस्तीस.
पस्तीस हजार. ठीक आहे, कमी जास्त होते हिचे. तर पाहू शकता शिंगटी गाय आहे, परंतु जातीला वगैरे चांगली एच एफ ची गाय आहे. तर दहा बारा दिवस वेळेला बाकी आहेत. किती पिल्या मागच्या हाताला?
बारा बारा.
बारा बारा. काय किंमत सांगता?
सव्वा लाख सांग.
सव्वा लाख. द्यायचं घ्यायचं किती होईल?
दोन लाखाच्या आसपास.
लाखाच्या आतनं काय पंच्याऐंशी नव्वदच्या आसपास.
नव्वदच्या वरूनच.
नव्वदच्या वरनं. नंबर सांगा आपला.
पंच्याण्णव अकरा
पंच्याण्णव अकरा एकवीस ऐंशी ब्याण्णव.
एकवीस ऐंशी ब्याण्णव.
गाव कोणतं आपलं?
गलांडवाडी इंदापूर.
गलांडवाडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. व्यापारी आहे का शेतकरी?
शेतकरी.
शेतकरी. तर पाहू शकता शेतकरी आहे, बारा बारा लिटर पिलेले आहे. आणि ही तुमची जागा ही पण ही किती पिले?
चौदा चौदा पिळले.
चौदा चौदा. हिची काय किंमत?
एक लाख चाळीस हजार.
एक लाख चाळीस. किती पर्यंत द्यायची?
सव्वापर्यंत द्यायची.
सव्वा पण बाजाराच्या मानानं काय एक दहा पर्यंत होईल, एक पाच लाखाच्या आसपास.
लाखाच्या वरून दहा, एक दहा पंधरा पर्यंत होईल.
बर चालतंय, ठीक आहे. तर ठीक आहे, पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता मित्रांनो. दोन्ही गाय एकाच मालकाच्या आहेत, शेतकऱ्याच्या आहेत. चौदा चौदा लिटर ही गाय पिलेले आहे आणि ही गाय बारा बारा लिटर दूध पिलेले. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. पाहू शकता मित्रांनो, वेला राहिलेली गाय. किती दिवस बाकी आहेत मामा? किती दिवस बाकी आहेत?
बाकी दहा बारा दिवस.
दहा बारा. काय किंमत सांगता?
सत्तर हजार.
सत्तर. नंबर सांगा आपला. नंबर.
नंबर का?
हा नंबर सांग.
कशासाठी?
ते व्हिडिओ आहे युट्यूबला, व्हिडिओ पडन, ज्यांना पाहिजे असेल ते कॉल करतील तुम्हाला.
पाच साईड गे.
पाच साडी आहे का? हो आहे की, पण तरी त्याच मानाने किंमत पण होईल.
द्याय घ्यायला पाहिजे का नाही?
पाच सड आहेत, सगळी चालू
पाची पण चालू आहेत का?
चालू आहेत.
नंबर सांगा असेल तर.
नंबर नाही की राव आपल्याकडे.
नंबर नाही, चालतं ठीक. तर पाच साईड असल्यामुळे नको म्हणतायत नंबर, त्यामुळे आता दुसरी काय आपण कव्हर करू. तर पाहू शकता मित्रांनो, गाभण चेकच्याच हे पण गाय आहेत. तर किती महिन्याच्या गाभण चेक हे आपण सगळं माहिती जाणून घेणार आहोत. किती महिन्याच्या हे दोन्ही पण तीन तीन.
तीन तीन महिन्याच्या गाभण आहे
दूध किती भरत्यात?
सोळा सोळा लिटर दूध.
सोळा सोळा. काय किमती काय
काय सांगा, एक वीस आहेत बघा.
सांगायला? जोडीचं एक लाख वीस हजार. किती पर्यंत होईल फायनल?
एक दहा पर्यंत देऊ.
एक दहा पर्यंत देऊ म्हण. तर व्यवहाराला आल्यानंतर कमी जास्त होतील तरी. नंबर सांगा आपला.
त्र्याण्णव झिरो सात एक्क्याऐंशी चौसष्ट छप्पन.
त्र्याण्णव झिरो सात एक्क्याऐंशी चौसष्ट छप्पन. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. गाव कोणतं आपलं?
लासूर नाही
लासूर. ठीक आहे, वडा माघारी.
माघारी वर गाय.
पाहू शकता काया भांड्या गाभण चेक वरच्या गाय आहेत. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. आठवडाभर वेळेला बाकी आहे मित्रांनो. तर गाई दांडगी आणि मोठे आहे, शिंगटे. दाताला कसं आहे? चार दात. किंमत काय?
एक दहा
एक दहा. किती पण होईल फायनल?
लाखाला.
लाखाला. नंबर सांगा आपला.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी अठ्ठ्याण्णव चाळीस तेहतीस.
बर, गाव कोणतं?
नारडगाव दगडी,
तालुका जिल्हा
कर्जत, जिल्हा अहमदनगर.
कर्जत, जिल्हा अहमदनगर. पाहिजे असेल तर कॉल करू शकता. व्यापारी आहे आपण. बर ठीक आहे. नाव काय आपलं? हनुमंत कदम. तर ठीक आहे, पाहिजे असेल तर कॉल करू शकताय. दांडगी मोठी गाय आहे, मोठ्या मापाची, साधारणतः वीस लिटरच्या आसपास दूध पिळेल, वीस प्लस. पाहू शकताय गाय.
बाकी वय
हम्म किती दिवस बाकी?
बाकीला आहे की दहा पंधरा दिवस घे.
किती पिल्या मागच्या हाताला?
मागच्या येताना नाही पहिला वीस लिटर पिळण.
पहिल्याला पाडा गेलेला आहे काय मग?
पाडा गेलेली पाहिजे.
दाताला कसं?
दाताला दोन दात आहे.
मग नाही राव, पाडा गेलेली चांगली ना वाटत. काय किंमत सांगता?
दोन दात आहे, दोन दात. हा, किंमत सांगितली एक पाच हिची.
किंमत काय सांगता? एक पाच. किती पण सोडचाल फायनल?
पंच्याण्णव पत्र सोडून.
पंच्याण्णव. नंबर सांगा आपला.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पासष्ट पंचावन्न एकवीस.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पासष्ट पंचावन्न एकवीस. गाव कोणता?
लाखेवाडी.
लाखेवाडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. पाहिजे असेल तर कॉल करू शकता. गाय अजून थोडी कच्ची आहे, लागल्यानंतर अजून चांगली दिसेल.
अजून लई लागते.
हो बरोबर. या पर्याय का शेतकरी आहे तुम्ही?
व्यापारच आहे.
या पराचा नाव काय आपलं?
चांदबाई.
चांदबाई. बरं चालतंय, ठीक. पाहिजे असेल तर कॉल करू शकता.
तर पाहू शकता पार्टी गाय आहे मित्रांनो, चार महिन्याची गाभण चेक करून देणार का? चार महिन्याची गाभण चेक करून देणार. तर दाताला कसे?
अजून साहेब ते
साय दाते. काय किंमत सांगता? किंमत किंमत
पन्नास सांगतो.
पन्नास. किती पण सोड चाल तरी
यावर बसलो देऊ जमून.
द्या व्यवहार जमून तरी नाही का आकडा काय करू शकल का नाही?
थोडंफार कमी करतो पाच.
बर, नंबर सांगा.
अठ्याहत्तर एकवीस
अठ्याहत्तर एकोणीस अठ्याहत्तर एकवीस झिरो तीन सहासष्ट त्र्याण्णव.
अठ्याहत्तर एकवीस झिरो तीन सहासष्ट त्र्याण्णव.
गाव कोणतं आहे आपलं?
जावेद शेख सरडे.
जावद शेख सरडे, तालुका फलटण, जिल्हा सातारा. पाहिजे असेल तर कॉल करू शकता. ठीक आहे. तर मित्रांनो, बाजारात आणखी एक तुम्हाला विनंती आहे की खरेदी करताना आपापल्या जबाबदारीवर समोर समोर बघून देखूनच व्यवहार करावा, कारण बऱ्याच अशा गोष्टी असतात की त्या समोर समोर मालकाच्या बोलता येत नाही, त्यामुळे आपापल्या जबाबदारीवर समोर समोर बघून व्यवहार करत जावं, जेणेकरून तुमची फसवणूक होणार नाही. तर पाहू शकताय सात महिन्याची गाभण चेक आठवली का आता?
आठवली आता आठवत नाही.
सड वगैरे क्लिअर आहेत ना?
हा क्लिअर.
किती पेल्या मागच्या आता?
हा
किती पेल्या दूध?
म्हणजे पिळली बावीस.
दूध किती? बावीस.
हम्म किंमत सांगते सत्तर.
किंमत काय सांगता? सत्तर. किती पण सोडायची काय?
म्हणा तुम्ही.
काय पंचेचाळीस हजार?
नाही मग पंचावन्नला मागते.
होय, पंचावन्नला मागते. नंबर सांगा आप.
अठ्ठ्याऐंशी तीस चौऱ्याहत्तर तेहतीस सव्वीस.
अठ्ठ्याऐंशी तीस चौऱ्याहत्तर तेहतीस सव्वीस. गाव कोणतं?
बारामती आमराई.
बारामती आमराई, जिल्हा पुणे. पाहिजे असेल तर कॉल करू शकता. व्यापारी आहे शेतकरी?
शेतकरी व्यापारी.
शेतकरी. तर पाहू शकता यांच्या बरोबर तुम्ही व्यवहार करू शकता.
हम्म हम्म दिलीप पाथरकर.
नाव काय आपलं मामा? दिलीप पाथरकर.
हा.
ठीक आहे. पाहू शकता मित्रांनो, ज्यांना टॉप क्वालिटीची मोठी गाय पाहिजे त्यांच्यासाठी ही गाय आपण कव्हर करतो. दाताला कसं आहे मामा? जुलय का? किती पिले मागच्या वेताला? पहिल्यांदा वेलय का? कुठं आहे वस्त्र? देऊन टाकलं. काय होतं खाली खोंड? किती पिते आता तू? रात्री वेले का? बाजाराला आणायची होती म्हणल्यावर राव दे नाही पाहिजे होते. होय. ब काय किंमत सांगता? हा, एक लाख. किती पण सोडायचे? काय
ते नाही लाईव्ह काढतात ते घेत नाही लाईव्ह काढते म्हणजे.
नंबर सांगा आपला. सत्त्याण्णव सदुसष्ट परत सत्त्याण्णव एकोणनव्वद अठ्ठेचाळीस.
सदुसष्ट परत सत्त्याण्णव एकोणनव्वद अठ्ठेचाळीस.
गाव कोणता? जवळची तालुका बारामती, जिल्हा पुणे. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. रात्री वेलेला आहे म्हणतात, तरी पण झार वगैरे पडलाय कधी हे चेक करून घ्या सगळं.
तर मित्रांनो, आजचा बारामती गाय बाजार इथे थांबवणार आहोत. तर व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांना पण शेअर करत जावा, व्हॉट्सअपच्या स्टेटसला वगैरे ठेवत जावा, जेणेकरून बाकीच्या शेतकऱ्यांना पण घर बसल्या गायींचे चालू बाजारभाव पाहता येतील. धन्यवाद.